नमस्कार, मी चंद्रशेखर गोयल. आपल्या सर्वांना माहीत आहे की शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून जे आंदोलन मुंबईला आझाद मैदानात झाले होते, त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांना भेट मुख्यमंत्र्यांनी अनुदानाचा जो शब्द दिला, त्या शब्दाला आज प्रतिपूर्ती खूप आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी केली आणि दिलेल्या वचनाप्रमाणे आज अनुदानाचा जो जी आर आहे तो निर्गमित होईल. आज मी माननीय शिक्षणमंत्री दादाजी भुसे, या राज्याचे शिक्षण सचिव रणजित देवल साहेब आणि या राज्याचे सहसचिव श्री समीर सावंत साहेब सर्वांचा पाठपुरावा केला आणि आज अखेर अनुदानाचा जी आर निघेल, म्हणजे तयार झाला आहे सगळं, संध्याकाळपर्यंत निघ निर्गमित होईल. मी माननीय मुख्यमंत्र्याचे, माननीय शिक्षण मंत्र्याचे आणि माननीय प्र प्रधान सचिवांचे मनापासून आभार मानतो आणि माननीय या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचेसुद्धा मनापासून आभार मानतो. ज्या ज्या वेळेस आपण बघितलं असेल की शाळा काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारने वाटल्या आणि अनुदान मात्र बी जे पी शासनाने दिलं आहे, त्यामुळे मी माननीय मुख्यमंत्र्यांचे परत एकदा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.